आकाशवाणी मुंबई अमिताभडे प्रादेशिक बातम्या देत आहे आगामी सण पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं राज्य सरकारांना महिन्यासाठी कर महसूलापोटी बहात्तर हजार नऊशे एकसष्ट कोटी रुपयांचा अतिरिक्त हप्ता वितरित केला आहे महाराष्ट्राला त्यात चार हजार सहाशे आठ कोटी रुपयांचा हप्ता मिळाला आहे विकसित भारत संकल्प यात्रा राज्याच्या विविध भागातून फिरत असून तिला चांगला प्रतिसाद मिळत आहे या यात्रेला भेट देणारे विविध ठिकाणचे लाभार्थी आपल्याला मिळालेल्या लाभाविषयी माहिती देत आहेत बीड जिल्ह्याच्या अकरा तालुक्यात नऊ चित्ररथ फिरत आहेत आज केज तालुक्यातील आंधळेवाडीत चित्ररथ दाखल झाला असून या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी उज्ज्वला योजना घरकुल योजना श्रावणबाळ योजनेसह विविध योजनेसाठी नाव नोंदणी केली आहे धुळे जिल्ह्यातल्या हिसाळे गावच्या रहिवासी मीनाबाई पाटील यांनी पोषण आहार योजनेचा लाभ मिळाल्याचं सा सांगितलं आमच्या बाळाला अंगणवाडीतर्फे जो खाऊ मिळतो हरभरा चवडी डाळ हे नेहमी आम्ही खाऊ घालत असतो त्याच्याने आमचं बाळ एकदम छान टवटवीत असं दिसतं त्याच्यामुळे आम्हाला अभिमाने धन्यवाद विकसित भारत संकल्प यात्रेला वसई विरार शहरात मोठा प्रतिसाद मिळाला या योजनेत शहराच्या नऊ प्रभागात आयोजित करण्यात आलेल्या एकोणपन्नास शिबिरांमध्ये आत्तापर्यंत जवळपास अठरा हजार लाभार्थ्यांनी हजेरी लावली पंधरा नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या या यात्रेचा समारोप आज बावीस डिसेंबरला नालासोपारामधल्या नाळे गावात होत आहे संसदेचं हिवाळी अधिवेशन काल संपलं लोकसभा निवडणुकीपूर्वीचं हे अखेरचं पूर्ण अधिवेशन होतं या अधिवेशनात अठरा दिवसात मिळून चौदा बैठका झाल्या लोकसभेत बारा नवीन विधेयकं सादर झाली तर दोन्ही सभागृहात मिळून एकोणीस विधेयकं मंजूर झाली केंद्रीय संसद कार्यमंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली केंद्रीय कायदेमंत्री अर्जुन राम मेघवाल पत्रकार परिषदेला उपस्थित होते अधिवेशन काळात संसद सुरक्षेविषयी झालेल्या अनुचित घटनेचं भांडवल करून विरोधी पक्षांनी सरकारशी असहकार पुकारला आणि संसदेच्या कामकाजात जाणून बुजून व्यत्यय आणला अशी टीका मंत्रिद्वयानं केली काँग्रेसच्या खासदारांनी केवळ सभागृहाचाच नाही तर उपराष्ट्रपती पदाचाही गंभीर अपमान केला आहे असं कायदेमंत्री मेघवाल म्हणाले या अधिवेशनात एकूण एकशे सेहेचाळीस सदस्यांना बेशिस्त वर्तनाबद्दल निलंबित करण्यात आलं संसदेनं तीन फौजदारी न्यायविधेयकं संमत केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाधान व्यक्त केलं आहे देशात गेल्या चोवीस तासात करोनाच्या तीनशे अठ्ठावीस नवीन रुग्णांची नोंद झाली काल एका रुग्णाचा मृत्यू झाला सध्या उपचाराधीन रुग्णांची संख्या दोन हजार नऊशे सत्त्याण्णव आहे केरळमध्ये दोनशे पासष्ट नवीन रुग्ण आढळले राजस्थानमध्ये तीन उत्तर प्रदेशमध्ये एक गुजरातमध्ये नऊ महाराष्ट्रात आठ तामिळनाडूमध्ये पंधरा तेलंगणमध्ये पाच आणि कर्नाटकमध्ये तेरा रुग्ण आढळलेत सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात कोविडचे दोन रुग्ण आढळले आहेत या दोन रुग्णांची कोविड टेस्ट पॉझिटिव्ह आली असली तरी दोघांची प्रकृती व्यवस्थित असल्याची माहिती महापालिका सूत्रांनी दिली सहावी खेलो इंडिया क्रीडा स्पर्धा येत्या एकोणीस ते एकतीस जानेवारी या काळात तामिळनाडूत होणार आहे केंद्रीय युवक आणि क्रीडा मंत्री अनुराग सिंह ठाकूर आज चेन्नई इथं खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेचा अधिकृत शुभंकर जर्सी मशाल आणि शीर्षक गीताचं अनावरण करणार आहेत मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान कसोटी सामना सुरू आहे आजच्या दुसऱ्या दिवशी भारताच्या चौऱ्याऐंशी षटकात सात बाद दोनशे त्र्याऐंशी धावा झाल्या आहेत ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव दोनशे एकोणीस धावांवर आटोपल्यानं भारताकडे सध्या चौसष्ट धावांची आघाडी आहे दिवसागणिक वाढणारी प्रवाशांची संख्या लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं गाडी क्रमांक शून्य एक एक दोन सात लोकमान्य टिळक टर्मिनल्स बल्लारशहा या साप्ताहिक विशेष गाडीच्या फेऱ्या वाढवण्याचा निर्णय घेतला आहे येत्या सव्वीस डिसेंबरपासून या गाडीच्या तेरा फेऱ्या होणार आहेत भाजपचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी आमदार तसंच धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार प्रताप सोनावणे यांचं आज सकाळी अल्पशा आजारानं निधन झालं ते पंच्याहत्तर वर्षांचे होते एकोणीसशे ब्याण्णवपासून ते भाजपमध्ये कार्यरत होते विधानपरिषदेच्या नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार म्हणून ते सलग दोन वेळा निवडून आले होते तसंच धुळे लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं होतं याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार